jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील बाळम टाकळी ते शेकटे बुद्रुक रस्त्यालगत असणाऱ्या काकडे वस्तीकडे जाणारा वडिलोपार्जित असणारा वहिवाटीचा शेतरस्ता परंतु अचानकपणे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येथीलच अमर गरड, भरत गरड व विष्णुदास रामवत यांनी रस्त्यामध्ये मोठमोठे चार खड्डे खोदून येणारा जाणारा रस्ता बंद केला असून काकडे वस्तीकडे जाण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता नसल्याने वस्तीकडे जाण्या येण्यासाठी मोठी कसरत करावी लागत असल्याने सदरील रस्ता हा वडिलोपार्जित असूनही अचानकपणे काही शेतकऱ्यांनी अडविल्याने या रस्त्यावरील शेतकऱ्यांना तसेच अबाल वृद्धांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने श्री किसन काकडे यांच्यासह नऊ शेतकऱ्यांनी शेवगावचे तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन रस्ता खुला करण्याची मागणी केली असून सदर रस्ता खुला न झाल्यास गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री किसन काकडे, बबन बोरुडे, बद्रीनाथ काकडे, भरत काकडे, पंडित काकडे आदींसह सर्व शेतकरी मुलाबाळांसह तसेच गुराढोरासह तहसील कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याचा लेखी इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
तर एकशे तर आमचा रस्ता कनी अमर रमेश गरड, भारत विठ्ठल गरड आणि विष्णुदास सोमदास रामोत यांनी रस्ता खड्डे खांदून रस्ता आमचा अडवला आहे. त्याचे आम्ही अर्ज आम्ही तहसील कार्यालयाला सादर केला आहे आणि अन्यथा रस्त्याचा आम्हाला समजा नाही मिळाला तर आम्ही वीस तारखेला जनावरांसहित आम्ही उपोषण करणार.
माझ्या वडिलांना त्यांनी तीन तासात संपवले, पण आम्ही असं म्हणत नाही, परंतु आम्हाला न्याय हवा. आजचा बारावीचा पहिला पेपर इंग्रजीचा चांगला गेला. वडिलांच्या अपेक्षा होत्या ते स्वप्न मी पूर्ण करणार असल्याचं वैभवी देशमुख म्हणाली आहे, परंतु दुसरीकडे मला न्याय मिळताना दिसत नाहीये याचं दुःख वाटत आहे, अशी प्रतिक्रिया वैभवी देशमुख हिने माध्यमांशी बोलताना दिली आहे. वैभवी म्हणाली, आजचा इंग्रजीच्या पेपरला जेवढे लिहायचे होते तेवढे लिहिले आहे. पेपरमुळे नाही तर दोन महिने होऊन गेले. आम्हाला त्यांची प्रत्येक क्षणाला आठवण येते. घरात पाय टाकला की ते घरात कुठेच दिसत नाहीत, पण ते जरी शरीराने नसले तरी त्यांच्या भावना व विचार कायम आमच्या सोबत आहेत. वैभवी देशमुख हिच्या वडिलांची दोन महिन्यांपूर्वी हत्या झाली होती, त्यामुळे देशमुख कुटुंबावर मोठा डोंगर कोसळलाय. मात्र या कठीण प्रसंगात खचून न जाता वैभवीने वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला आहे आणि अभ्यास सुरू ठेवलाच आहे. वडिलांच्या निधनानंतर संपूर्ण जबाबदारी तिच्या आईवर आणि कुटुंबावर आली आहे. मात्र त्यांनी वैभवीला खंबीरपणे साथ दिली आहे. वैभवीच्या जिद्दीचे आणि चिकाटीचे कौतुक जामखेडमध्ये सर्वत्र होत आहे. गावातील नागरिक, नातेवाईक आणि शिक्षक तिच्या पुढील परीक्षांसाठी शुभेच्छा देत आहेत आणि तिच्या मेहनतीला लवकरच यश मिळेल अशी सर्वांची अपेक्षा आहे.
ते असते तर म्हणजे जे आज दुःख आमच्यात ते नसतं, कारण की जे ज्यावेळेस ते आमच्या घरात होते किंवा आमच्या सोबत होते त्यावेळेस आमचा आनंद खूप मोठा होता आणि तो आज आनंद सगळा दुरावला आणि जे दुःखाचा डोंगर आहे आज ते आमच्या गावावर पूर्ण कोसळलं.
त्यांचे जे माझ्याकडून स्वप्न होते मी ते पूर्ण करणार आहे. नाही, तो व्हिडिओ तर मी पाहिलेला नाहीये, पण अ, माझी एक विनंती आहे की पोलीस प्रशासनाला की त्यांनी माझ्या वडिलांना जसं तीन तासात संपवलं, आम्ही फक्त एकच मागणी करतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्या.
शेती व शेतीपूरक व्यवसायांमध्ये महिलांच्या कष्टाला पर्याय नाही याची जाणीव ठेवून कृषी विभाग शेवगाव यांनी मौजे वरूर बुद्रुक येथे सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये रब्बी हंगामात हरभरा पिकांची महिलांची विशेष शेती शाळा आयोजित केली होती. तालुका कृषी अधिकारी अंकुश टकले, मंडळ कृषी अधिकारी आणि कृषी पर्यवेक्षक प्रकाश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व वरूर गावच्या कृषी सहाय्यक सुवर्णा मुरदारे यांच्या नियोजनाखाली ही शेती शाळा राबवण्यात आली. रेखा दिनकर म्हस्के यांच्या शेतात प्रक्षेत्र भेट या शेतीशाळेचा शेती दिन कार्यक्रम अकरा फेब्रुवारी रोजी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात शेतीशाळेची प्रतिज्ञा घेऊन झाली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या कृषी अधिकारी वैशाली घुले या उपस्थित होत्या. घुले यांनी महिलांना हरभरा पिकांचे काढणी पश्चात तंत्रज्ञान या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच श्रीमती शीतल आगळे आणि श्रीमती शैलजा तागड यांनी कृषी विभागाच्या विविध उपाययोजनांची महिलांना माहिती दिली व प्रक्षेत्र भेटीमध्ये मुरदारे यांनी महिलांना पक्षी थांबे याबाबत माहिती देऊन प्रात्यक्षिक करून दाखवले. सुमारे एक आठवड्यापूर्वी एक चाळीस वर्षीय इसम एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून फरार झाला होता. राहुरी पोलीस पथकाने दहा फेब्रुवारी रोजी सदर आरोपीच्या मुसक्या आवळून ताब्यात घेतले. या घटनेतील आरोपी गणेश कांबळे याने दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास अल्पवयीन मुलीला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले होते. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात विनयभंग व पोस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीला ताब्यात घेण्याची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, हवालदार जानकीराम खेमनर, पोलीस नाईक रामनाथ सानप, रवींद्र कांबळे, अविनाश धुटाटे आदी पोलीस पथकाने केली आहे. तालुक्यातील धामणगाव आवरी गावातील चिंचखांड घाटात अगस्ती कारखान्यास ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी होऊन एक जण जागीच ठार झालाय, तर दोघे जण गंभीर जखमी झालेत. ही दुर्दैवी घटना सोमवारी रात्री घडली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सोमवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास ऊस घेऊन अगस्ती कारखान्याकडे जात असताना घाटात चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. यामध्ये धुडकू कथा आहिरे हा जागीच ठार झाला आहे, तर उखा रतन मोरे यासह अन्य एक जण गंभीर जखमी झालाय. या अपघातातील जखमींवर अकोले खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. jilhyachi khabarbatमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कुकाणा येथील राज्य मार्गावरील अतिक्रमण काढण्याचे अंतर दहा मीटरपेक्षा कमी करावे या मागणीसाठी नेवासा राष्ट्रवादी पक्षाचे अब्दुल शेख यांच्या नेतृत्वात कुकाणा येथील व्यापाऱ्यांचा नेवासा तहसील कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. राज्य महामार्ग क्रमांक पन्नास वरील कुकाणा येथील अतिक्रमण काढण्यासाठीच्या अंतराचा खुलासा करणे, पंधरा मीटरचे अंतर कमी करणे, अतिक्रमणातून निघालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करून कुकाणा व्यापारपेठेला नवसंजीवनी देण्याबाबत नेवासा नायब तहसीलदार श्री सानप यांच्यासमवेत चर्चा केली व पंधरा मीटर मधील अतिक्रमणाऐवजी दहा मीटरपर्यंत अतिक्रमण काढावे या संदर्भात नायब तहसीलदार सामत यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली. राहुरी तालुक्यातील एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला एका तरुणाने फूस लावून पळवून नेल्याची घटना सात फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सात फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास मुलगी व घरातील इतर लोक घरात बसले होते. त्यावेळी मुलगी घरातून बाहेर गेली असता बराच वेळ ती घरात परत आली नाही. नातेवाईकांनी तिचा परिसरात शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. आपल्या अल्पवयीन मुलीला ऋतिक गुंजाळ याने कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले असावे असा संशय असल्याने मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डी शहरात दुहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या निषेध ग्रामसभेला चोवीस तास पूर्ण होत नाही तोच ग्रामस्थ आणि पोलिसांच्या नाकावर टिच्चून पुन्हा एकदा बत्तीस वर्षीय प्राध्यापकावर पाच ते सहा गुंडांनी धारदार शस्त्राने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना शिर्डी शिवारात घडली आहे. शिर्डी शहरातील कनकोरी रोड लगत असलेल्या श्रीराम नगर भागातील रहिवासी असलेले सादिक शौकत शेख हे नेहमीप्रमाणे ड्युटी करून सायंकाळी आपल्या आईला मस्जिद शेजारी भाजीपाला आणि किराणा दुकानामध्ये मदत करत असताना अचानक पाच ते सहा गुंड्यांच्या टोळीने सादक यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून आरोपी पसार झाले आहेत. संगमनेर तालुक्यातील प्रतापपूर शिवारात मागील आठवड्यात बिबट्याने केलेल्या हल्ल्यातून दोघे जण थोडक्यात बचावले होते. त्यामुळे वन विभागाने तेथे पिंजरा लावला असता एक बिबट्या मध्यरात्री जेरबंद झाल्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. मागील आठवड्यात गुरुवारी सायंकाळी संकल्प अर्जुन आंधळे आणि सुनील बबन आंधळे यांच्यावर सर्जेराव नाना आंधळे यांच्या वस्तीनजीक बिबट्या हल्ला करण्याच्या उद्देशाने चालून आला होता. मात्र दोघांनी प्रसंगावधान राखत जोरात आरडाओरडा केल्यामुळे बिबट्याने तेथून धूम ठोकली होती.
ahmednagar बँकेच्या तालुका विकास अधिकाऱ्याने कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील जिल्हा बँकेच्या एका शाखेतील महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग केला. याबाबत पीडित महिलेने कोपरगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत तालुका पोलिसांनी तालुका विकास अधिकारी अविनाश काटे याला नोटीस बजावली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी महिला ही जिल्हा बँकेच्या शाखेत कॅशियर म्हणून काम करते. सदर महिलेचा दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी तालुका विकास अधिकारी अविनाश ज्ञानदेव काटे याने बँकेच्या स्ट्रॉंग रूममध्ये विनयभंग केला होता. सदर महिलेने घडलेला प्रकार घरी तसेच बँकेच्या वरिष्ठांना कळविला होता. मात्र बँकेच्या वरिष्ठांकडून आरोपी काटे याला वाचविण्याचा प्रयत्न होत असल्याचे पीडित महिलेच्या लक्षात आल्यानंतर पीडित महिलेने कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात आरोपी काटे विरुद्ध गुन्हा दाखल केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.